येवला शहरातील बालाजी मेटल्स या होलसेल भांड्याच्या दुकानात सुमारे 35 लाखांचा तांबा पितळाची भांडी चोरी गेल्याचे समोर आले आहे. काही दिवसांपूर्वी SS mobile या दुकानातील लाखोंचा माल चोरी झाल्याची घटना ताजी असतानाच त्याच शेजारी असलेल्या बालाजी मेटल्समध्ये चोरी झाल्याने पोलिसांसमोर आता मोठे आव्हान पाहावयास मिळत आहे. यावेळी येवल्यातील पोलिसांची संख्या वाढवून पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे.
बालाजी मेटल म्हणून माझी होलसेलचा व्यवसाय आहे. माझ्या दुकानात साधारण रात्री 12:30 ते 3 वाजेच्या दुकानात रॉबरी झालेली, चोरी नाही, रॉबरी झालेली. साधारण माझा कॉपर, पितळ हे साधारण 30-35 लाखाची चोरी झालेली. हे येवल्यात पोलीस बंदोबस्त कमी असल्यामुळे हे अशा फार गुन्हे वाढत चाललेले आहे. त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.